नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण ही नवीन जाहिरात बघतोय. या जाहिरातमध्ये आपल्याला MPSCची जाहिरात बघायची आहे. तर या जाहिरातमध्ये आपल्याला काही जागा दिलेल्या आहेत, तर त्या जागा पेपरमध्ये एक जाहिरात आलेली आहे, त्या पद्धतीने कशा शोधायच्या त्या आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, नेटवर तर तुम्ही बघताच, नेटवरती आपल्याला काही ठराविक वेबसाईट्स आहेत त्याच्यावरून आपल्याला मिळतात. यूट्यूबला पण आपले चॅनल्स आहेत, आपल्यासारखे भरपूर चॅनल्स आहेत, त्याच्यावरून आपल्याला मिळतात. तशा आपण जाहिराती शोधण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर काही जाहिराती राहून जातात. ह्या गट अच्या जाहिराती आहेत बघा, ह्या खूप मुश्किलीने मिळतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये दिले बघा, 29 मे रोजीची आहे जाहिरात ही. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग सहाय्यक संचालक गट अ 1 जागा, उपसंचालक 5 जागा, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग 5 जागा. ठीक आहे, प्राध्यापक रोगनिदान गट अ रुग्णालय 1 जागा, बृहन्मुंबई महानगरपालिकेतलीच आहे. आणि पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग शास्त्रज्ञ श्रेणी 2 गट अ अशा 6 जागा आहेत. याच्यासाठी आवश्यक सगळं दिलेलं आहे, वयोमर्यादा वगैरे MPSCच्या वेबसाईटवर जायला सांगितलेलं आहे. ह्याची शेवटची तारीख आहे 23 जून. ठीक आहे, नवी मुंबईमधील ही जाहिरात आहे मित्रांनो, ठिकाण दिलेलं आहे खाली. तर तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांचा जास्तीत जास्त त्यांना फायदा होईल. ठीक आहे, तर व्हिडिओ.